तर आज तुमचं आमच्या तिसऱ्या दिवशी तुमचं स्वागत आहे. आज पाहू शकता तुम्ही, आमच्या महालक्ष्म्यांचं विसर्जन होणार आहे. तर आता मामा तर नाही करत आहे, मामाचं काम आज मी करतो म्हणून मामा गाडी घेऊन राहिले खाली. पाहू शकता तुम्ही. आता कसं वाटतं तुला महालक्ष्मीचं विसर्जन होणार आहे म्हणून? बरं, घरी दुःख होऊ राहिले यांना, जाऊ द्या. पाहू शकता तुम्ही आमच्या महालक्ष्मी. हा आमचा तिसरा दिवस आहे, पाहू शकता तुम्ही. जाऊया खाली, मस्त मामा गाडी होत आहे. त्या ठिकाणी आमची स्वामीनी काही दिसायला तयार नाही. स्वामीनी या ठिकाणी पप्पा बरोबर गाडी पुसते, तिच्या
तुझा आज ब्लॉग चालू करून दिला.
पाण्यात नाचते.
आज तू स्टार्ट केला ब्लॉग बनवायचा.
मग आज मी करणार आहे स्वतः.
अरे बाप,
बरं, या ठिकाणी आमचे मामा पुसत आहे पाणी, गाडी पुसताय मामा मस्त.
माझं काम कर
गाडी तर मामाने एकदम चकाचक पुसलेली आहे. बाकी मधलं तेवढंच आहे, खालचं राहिलं टायराचं, ते आता पाहतील मामा. पाणी नको खेळू बाई, असं नको करू. इकडे बाय, ए सानू इकडे बाय ना, ची स्माईल.
ना स्वामिनी.
हे आमच्या स्वामींना खूप गोड आनंद झालेला आहे आता.
आता इथं पोरांचं मस्त खेळणं चालू आहे आणि ती तिच्या दिदी बरोबर खेळतीये, समर्था बरोबर. आता बऱ्यापैकी पाहुणे गेलेले आहेत, वहिनी आहे, ओम आहे आपला, बस ते पण आज जाणार आहे, म्हणजे घर सुनं सुनं होऊन जाईल. आणि महालक्ष्मी गेला तर अजूनच करमणार नाही.
काय बाबा,
आम स्वामिनीचे मामा सुद्धा आलेले आहे ओमला घ्यायला, वहिनीला घ्यायला.
बरे बरे, तुम्ही धरू कसे राहिले कॅमेरा?
काय म्हणते मग? हा काय नाही, महालक्ष्मी जात चालल्या आज.
काय म्हणू आता मी?
आई आवडती आहे पण हे जाऊन पप्पा
हा मग काय
हा,
फोन मारून
करमणार नाही कोणालाच आता, सगळेच चालले, सगळे पाहुणे चालले.
बरोबर आहे.
हम्म शांत होईल एकदम, हा ना.
घर शांतता होईल आता.
स्वामीला खेळायला कोण राहणार नाही.
ओम दादा थांब ना तू आता.
ओम थांबतो का?
कॉलेज माझं आता, मी मला जावं लागेल
आता ओमचं पण कॉलेज सुरू होणार आहे. ओमनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलंय कम्प्युटर ब्रांचला, एस एन डीला, एस एन डी इंजिनिअरिंग कॉलेजला येवला.
कम्प्युटर ब्रांचला.
स्वामीनी नेल पॉलिश दाखव. अरे बापरे, आमच्या स्वामीनी नेल पॉलिश लावली बघा सगळ्यांनी.
हे पाहिजे मम्मीनी.
हा कोणी लावली? हा आता कालिका माता करून दाखव जा बरं सगळ्यांना. हा अरे बापरे, कालिका माता. जा लांब जाऊ, लांब जाऊन दाखव, लांब लांब लांब. आमच्या स्वामीनी खूप हुशार आहे बरं का. कालिका माता लहानपणापासून ती अशीच कालिका माता करते, सगळ्यांना घाबरवते. दाखव कालिका माता करून दाखव. हा अरे बापरे. <laughs> चल काय म्हणशील यांना सगळ्यांना तू?
मी नेल पॉलिश लावली.
नेल पॉलिश लावली, कशी लावली?
हम्म, चांगली.
हा मन बरं, सबस्क्राईब करायला लाव ना सगळ्यांना.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
हम्म इकडं म्हणून दाखव ना.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
आमची स्वामीनी खूप मस्तीखोर आहे.
म्हातारी म्हातारी.
म्हातारी कोण म्हातारी? ये बरं इकडे, आपण बोलू सगळ्यांशी. ये. हा, ये.
हाय फ्रेंड्स.
हाय फ्रेंड्स म्हणा. कोणी मला सबस्क्राईबच करत नाही.
मला कोणी सबस्क्राईबच नाही करत.
करा म्हणा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा मला.
सर्वांनी माझे व्हिडिओ बना. मी किती नटखट आहे म्हणा.
मी किती नटखट आहे.
मग श्रीकृष्णासारखी है ना.
श्री कृष्ण सारखी संतुचे.
हा हा, सेम टू सेम. <laughs> आता आरती चालू आहे आणि महालक्ष्मींना निरोप निरोप द्यायचा आहे.
तर या ठिकाणी आमचं महालक्ष्मीचं पूजन झालेलं आहे.
हा, त्यांना निरोप द्यायची वेळ आली आता.
आता आम्ही आमच्या आमच्या घरी जाणार आहे.
तर चला आम्ही त्यांना थोडस
सगळे निरोप देऊ राहिले त्यांना,
घेऊन आली मी इकडे आली.
तीन दिवसाचा तीन
निरोप देऊ राहिलो आम्ही.
हा
दिवसाचा प्रोग्राम आमचा आज समाप्त होत आहे.
या तुम्ही पुढच्या वर्षी बोलू. आहे की नाही?
पकड.
देते ना.
काय इकडे दिला द्या.
चलो हॅलो का थोडस.
हा, आधी कुठे दिला?
या ठिकाणी मामा
तू इकडून देतो पर्यंत
निरोप द्यायची कामं चालू आहे.
आम्ही इकडे पाय सानू,
कोण बाकी आहे?
मी नंतर लावते तुला.
आम्ही इकडे पाय बेटा, इकडे बघ, इकडे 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 बघ ना.
तुला लावायचं नको.
हे बघ, हे बघ, हे बघ.
पाहू शकता तुम्ही आमच्या महालक्ष्मी अशा काही होत्या.
ए, उदबत्त्या उदबत्त्या.
अगं चटका बसल.
स्वामिनीला असं पाडायचं राहतं पण तिला काही पाडता येत नाही, असं सोपं राहतं.
स्वामीने लय मज्जा केली म्हणा, स्वामीने लय मज्जा केली.
चल झालं, चल चल बरं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल.
या ठिकाणी आमचे मामा आता महालक्ष्मी हलवणार आहे, पाहू शकता तुम्ही.
थोडेसे आलो फक्त.
टकली लागली का? केस आले का?
अखेरचा निरोप
महालक्ष्मी माते
आले
की जय.
आले पाय तुझ्या हातात एक पाय, हातात एक पाय ना असे.
बाळावी हलवले मामाने, पोराला हलवलं, आता पोरगी हलणार आहे.
महालक्ष्मी
हं?
आणि महालक्ष्मी हरवलं, छोट्या महालक्ष्मीला हरवलं.
माते की
जय.
जय कर सानू.
आता फक्त गणपती तेवढे राहिलेले ते आम्ही दहाव्या दिवशीच करतो दररोज.
चला जा.
अशा प्रकारे अं, तीन दिवसाचा हा सोहळा संपन्न झाला आणि यात क- खूप आनंद झाला.
सोहळा संपन्न झाला, संपन्न झाला, झाला, चैतन्य आलं.
तर आज हं, असंच परत पुढच्या वर्षी भेटू आपण.
हम्म. परत यावर्षीचं चैतन्य पुढच्या वर्षीपर्यंत असंच राहू दे,
आम्हाला बी लावा हळदी कुंकू लावा,
हम्म.
हे की नाही, हीच देवीची प्रार्थना करतो.
हळदी कुंकू लावा.
तर चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बघूया तो पुढचा व्हिडिओ कशा संदर्भात असेल. तर आजचा हा व्हिडिओ थर्ड डे संपलेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.